अनेक जण गाडी घ्यायचा विचार करत असतात पण कन्फ्यूज असतात की गाडी घ्यावी कुठली, टी व्ही एस भारी का बजाज भारी. तर मी सांगतो तुम्हाला मित्रांनो, दोन्हीमध्ये काय साम्य आणि काय फरक असतो ते, त्याच्यावरनं तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला कुठली गाडी घ्यायची. आता टी व्ही एस आणि बजाज झालं तर तुम्ही ह्या पाहू शकता गाड्या, दोन्ही आपण गाड्या दाखवतोय तुम्हाला. टी व्ही एस जरा मोठी दिसते बजाजपेक्षा. आता जे हायटेड लोक आहे ना त्यांच्यासाठी टी व्ही एस एकदम Best आहे आणि ज्यांची हाईट कमी आहे त्यांच्यासाठी बजाज एक नंबर गाडी आहे. आणि गाडी आहे ना बजाजची ही लॉंग लाईफ गाडी असते मित्रांनो, पंधरा वीस वर्ष आहे ना गाडीला बघायला लागत नाही, एवढी गाडी ना टापटीप राहते. तुम्ही जुन्या गाड्या बघितल्या असतील, अजून गाड्या चालतात मार्केटमध्ये. आणि टी व्ही एसचं कसं आहे मित्रांनो, एक पाच सहा वर्षात आहे ना गाडीला जरी कोणी मागून दणका दिला किंवा ॲक्सिडेंट वगैरे झाला ना तर त्या गाडीचा सेप बिघडून जातो, परत ती गाडी आहे तशी बनत नाही. पण बजाजची गाडी ना मित्रांनो किती ठोकू द्या, ती आहे तशीच गाडी बनती, एकच नंबर गाडी बनती मित्रांनो, डेंटिंग पेंटिंग वगैरे केल्यानंतर. पण टी व्ही एसचा एकदा सेप संपला की संपला, एकदम खुळखुळ होऊन जाते गाडी. त्यांच्या गाड्यांचं काही सांगता येत नाही मित्रांनो, जर चांगला पत्रा वगैरे दिला असेल टी व्ही एसला तर ठीक आहे, कारण नवीन गाड्यांचं आपण अजून काढलेलं नाही ती की डेंटिंग पेंटिंग ॲक्सिडेंट झाल्यानंतर करून ती व्यवस्थित होती गाडी. पण याच्या आधीच्या गाड्या आहेत ना टी व्ही एस मित्रांनो, तुम्ही गाड्या रस्त्यावर बघत असाल एकदम खुळखुळा होऊन जातो, पत्रा बित्रा मागचा असा हलायला लागतो, बंपर वगैरे. यात दुसरी गोष्ट C N G, C N जीची टाकी आहे ना मित्रांनो, सी एन जीची खूप मोठी टाकी आहे, साडेचारशे ते पाचशे रुपयाचा गॅस बसतो आणि त्या मानाने बजाजची टाकी छोटी असल्यामुळे तिथे साडेतीनशे ते चारशेचा गॅस बसतो. आणि पुढं स्पेस पाहिला तर टी व्ही एसला स्पेस मोठा आहे आणि मागंही मोठा आहे, त्या मानाने बजाजचा स्पेस आहे ना मित्रांनो खूप कमी आहे. या आता हे सीट पाहिलं ना तुम्ही, तीन माणसं जरी बसले ना तर तीन माणसाला मागं पुढं बसायला लागतंय, बजाजचा अशी गत आहे. पण टी व्ही एसचं तसं नाही आहे, चार माणसं आहेत ना आरामात बसतात, एकच नंबर, बाहेर पाय वगैरे काढून आहे ना टी व्ही एसमध्ये आरामात बसतात. आणि तुम्हाला धंदा करायचा आहे ना, टी व्ही एस ही गाडी अशी आहे की फक्त वडापसाठी ती गाडी घ्या. जेवढं तुम्ही गाडीत पॅसेंजर बसवणार ना, दहा बसवा किंवा पंधरा बसवा, पिकअप एक नंबर गाडीला आहे त्याच पिकअपनी गाडी पळते टी व्ही एस. पण बजाजचं तसं नाही, तुम्ही चार पाच माणसं बसवली ना बजाजची गाडी लगेच जागेवर एकदम असं आपण वाटतं की बैलगाडी चालवतोय, असं बजाजची सिस्टीम आहे. बजाजची गाडी पळत नाही एकदा लोड घेतल्यावर, पण टी व्ही एसची गाडी डबल पळते, जेवढा लोड भरल ना तेवढी गाडी ती पळते. टी व्ही एसचा हा एक प्लस पॉईंट लय भारी आहे. त्याच्यानंतर तुम्ही डॅशबोर्ड बघू शकता, रिक्षाचे डॅशबोर्ड टी व्ही एसचा मोठा आहे डॅशबोर्ड. आणि फीचर काय आहे, फीचर तर काय आलेले नाही, फक्त आता हे समोर डॅशबोर्ड आलेले आहेत, त्याच्याच त्यांनी जास्त किंमत लावलेली आहे आणि दरवाजे, बाकी दुसरं काय नाही आहे. बजाजच्या ज्या रिक्षा आहेत त्या इलेक्ट्रिक झालेल्या आहेत, कारण शोरूमला काहीतरी इन्कम नको का, नाहीतर लोक काय करतात रिक्षावाले आपले बाहेर गॅरेजवर काम करतात ना, पण आता बाहेर गॅरेजवर आता त्यांना शिकायचं, ट्रेनिंग घ्यायचं, त्याच्यानंतर ती कामं करणार इलेक्ट्रिक. सगळा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो रिक्षाचा बजाजच्या तो लॅपटॉपवरच होतो, लॅपटॉप लावल्याशिवाय ते कळत नाही प्रॉब्लेम कुठं आहे काय आहे. त्यामुळे ना ते शोरूमवाल्यांनी बरोबर डोकं लावलं की रिक्षावाल्यांनी बाहेर गॅरेजला गेलं नाही पाहिजे, आपल्या शोरूमला आलं पाहिजे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायसाठी. हा एक त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी टाकलेला एक प्लस पॉईंट आहे त्यांचा. त्याच्यामुळं त्यांचा धंदा वाढवायचा आहे ना सर्व्हिसिंगचा, यासाठी त्यांनी हा खटाटोप केलेला आहे. नवीन गाड्यांमध्ये त्यांनी इलेक्ट्रिक सिस्टम आणून ठेवलेलं आहे सगळं, जे काय असेल ते ऑनलाईनच दिसणार तुम्हाला प्रॉब्लेम. त्याच्यानंतर टी व्ही एसचा मागचा स्पेस पण मोठा आहे, बजाजचा थोडा आहे बघा, हा बजाजचा स्पेस आहे, हा छोटा आहे. टी व्ही एसचा जरा मोठा स्पेस आहे आणि टाकी पण त्याची पुढं ड्रायव्हरच्या सीटाखाली आहे, बजाजची टाकी पॅसेंजरच्या सीटाखाली आहे आतमध्ये, त्याच्यामुळं काय भीतीचं टेन्शन नसतंय गाड्यांना. टी व्ही एसची टाकी ड्रायव्हरच्या खाली असल्यामुळं तो सारखा आहे ना गॅसवर असतो मित्रांनो, कधी काय होईल सांगता येत नाही, नेहमीच गाडी चालवताना गॅसवर. आणि बजाजचा ड्रायव्हर एकदम खुश असतो कारण मागं टाकी आहे, चालवा बिंदास गाडी, किती पुढं चालवा, काही तो उद्या गाडीला टेन्शन नाही. बजाजचा ड्रायव्हर एकदम फ्री माइंड गाडी चालवत असतो, पण टी व्ही एसचा ड्रायव्हर नेहमीच गॅसवर असतो, बरोबर आहे का नाही? बजाज आणि टी व्ही एसचं सर्व्हिसिंग, तर टी व्ही एसचं सर्व्हिसिंग जास्त आहे बजाजपेक्षा, बजाजचं कमी आहे सर्व्हिसिंग चार्जेस, टी व्ही एसचा जास्त आहे. आणि किंमत पण म्हटली ना, टी व्ही एसची किंमत जास्त आहे बजाजच्या गाडीपेक्षा. आता बजाजने टक्कर द्यायला टी व्ही एसला हौदा काढला होता. हौदा गाडी तुम्हाला माहिती असेलच, मागं तो दरवाजा ओपन होतो, डिक्की ओपन मागची, त्याला हौदा म्हणतात. त्या हौदा पण फेल झाला ना मित्रांनो, म्हणजे त्या हौद्यामध्ये तुम्ही माणसं बसवली ना, ती गाडी आहे ना गाडी पलटी व्हायचे चान्सेस असतात, त्यामुळे तो हौदा गाडी ना फेल गेला. आणि पुढं पण चाकाला दोन शॉकअप जर दिलेत ते टायर काढायचं टेन्शन असतं एकदम, पार तो आहे ना कुतू कुतू जातो ड्रायव्हर, असली गत आहे ते टायर काढायची. ते एक सिस्टम लय बेकार आहे. आणि सर्व्हिसिंग, त्या हौद्याला सर्व्हिसिंगला पण लय खर्च आहे मित्रांनो, त्याच्यामुळे रिक्षावाले शक्यतो हौदा घेणं टाळतात. एक तर टी व्ही एस प्रिफर करतात आणि बजाज प्रिफर करतात. पण बजाज गाडी चांगली आहे, एक नंबर गाडी आहे. तुम्हाला एक हाती चालवली ना गाडी तुम्ही, बजाज गाडी एक नंबर आहे ओला उबर रॅपिडोसाठी आणि पॅसेंजर वाहतूकसाठी. फक्त शेअरिंग आणि वडाप लाईन हे बजाजमध्ये चालत नाही, त्यासाठी टी व्ही एसच गाडी पाहिजे. टी व्ही एस एक नंबर गाडी आहे, मस्त लोड वडती गाडी. दोन्ही गाड्यांचे लुक आहे ना एक नंबर आहे, लाईटी पण आहेत ना समोरच्या, दोन्ही सेमच आहे, लाईटीचा पण काही एवढं फरक वाटत नाही. लाईटी लुक एक नंबर आहे गाडीला. फक्त गाडी जरा ही टी व्ही एसची गाडी जर तुम्ही पाहिले ना, जरा हत्ती बाप गाडी दिसती, तसं ते हत्तीचं पिल्लू दिसतं ही बजाजची गाडी त्या समोर. त्याच्यामुळं पण तुम्ही टी व्ही एस घेऊ शकता. जास्तीत जास्त हायटेड लोकांसाठी ना टी व्ही एस लय प्रिफर करते भारी. आणि हायटेड लोकं जर ते बजाजच्या गाडीत बसायचं म्हणलं नाही, त्यांचा पाय पार असा पुढं लागतो, पुढं मग त्यांना ब्रेक पण दाबता येत नाही, काय असं हलव हँडल पण हलवता येत नाही, पर असं फेगड्यावानी बसतात नाही का, आणि गाडी चालवत असतात, त्यांना गाडी ती कम्फर्टेबल वाटतच नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी ना ती टी व्ही एस गाडी लय बेस्ट आहे, एक नंबर गाडी आहे. आणि स्पेस मोठा असल्यामुळं काही करू शकतो आपण मस्त, एक नंबर टी व्ही एस गाडी आहे यासाठी. आणि बजाज गाडी एक नंबर आहे लॉंग लाईफसाठी, कारण बजाज गाडी आहे ना पंधरा वीस वर्ष आरामात गाडी जाते. टी व्ही एसची पण गाडी जाती, पण त्याचं काय होतं, एकच प्रॉब्लेम आहे त्याचा, तो जो बंपर एकदा ॲक्सिडेंट वगैरे कुणी मागून गाडी ठोकली ना, ते बंपर असा क्रॅक होतो आणि तो परत आहे ना आहे तसा सेफ होत नाही. तुम्ही रोडवर गाड्या दिसत असतील तुम्हाला टी व्ही एसच्या आणि बजाजच्या ॲक्सिडेंटच्या नंतर सेफ कशी आहेत गाड्यांची. तर हा होता बजाज आणि टी व्ही एस रिक्षामधला डिफरन्स. तर तुम्हीच विचार करा आणि ठरवा स्वतःसाठी कुठली रिक्षा घ्यायची. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला पहिले एक सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.